premachi goshta या मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये ही सई आता स्वतःहून सागरपासून दूर जाताना आपल्याला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की हर्षवर्धन हा सईला पुन्हा फोन करतो आणि मुद्दाम सागर भडकेल असं सईला बोलतो, म्हणजे तू नक्की कोणासारखी दिसते हा विषय तो काढतो आणि कळत नकळत मग सईला सागरला सुद्धा विचारायला सांगतो की तू पप्पावर गेली का नाही हे विचारायला. शेवटी मग सई सारखं सारखं तगादा लावते की पप्पा मी तुमच्यासारखी दिसते ना, मी तुमच्यासारखी आहे ना, असं सतत बोलत राहते. आणि मग सागरला कळतं की हर्षवर्धन फोनवर आहे. मग हर्षवर्धनचा फोन सागर घेऊन त्याच्याशी बोलतो, तेव्हा तो मुद्दाम भडकवून सांगतो की सई ही तिच्या मम्मीवर गेली परंतु तिचे डोळे माझ्यावर गेले आहेत आणि सागरला खूप भडकवते. दुसरीकडे सई सतत बोलत असते की पप्पा सांगा की मी तुमच्यासारखीच दिसते ना. मग सागरचा राग अनावर होऊन तो सईला खूप धक्का देताना दिसतोय आणि सागरचे वडील मग सईला पकडताना दिसत आहेत. पण यामुळे ही सई खूप घाबरलेली आहे. मागेही सागरने सईला धक्का दिला होता, परंतु तरीसुद्धा सईला तिच्या पप्पाची काळजी असते की पप्पा असे का वागतायत, ते झोपले असेल ना. परंतु आत्ता मात्र ही सई खूप घाबरलेली आहे आणि पप्पाची काळजी असणाऱ्या या सईला आता तिच्याच बाबांची भीती वाटू लागली आहे. तिच्या समोरही जायला ती तयार नाहीये, एवढी भीती तिच्या मनात निर्माण झालेली आहे. मला त्यांच्या जवळही जायचं नाही आणि घाबरत घाबरत खूप काही बोलताना दिसते. यानंतर सागरचे वडील तर सागरला खूप झापतात, तसेच मुक्तासुद्धा येऊन झापते. त्यानंतर मग मुक्ता सागरच्या वडिलांकडे येऊन सांगते की हे सागरचं वागणं खूप चुकीचं आहे, ही सई इतकी घाबरली आहे ना, सागरच्या जवळसुद्धा जायला तयार नाही आहे आणि असंच जर तिच्यासमोर चालत राहिलं तर तिच्या डोक्यावर परिणाम होईल, मग सागर सईला कायमचा गमावून बसेल, असं सांगून मुक्ता आपल्याला टेन्शनमध्ये दिसते.